आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. उल्हासनगरच्या इमलीपाडा परिसरात मध्यरात्री गोळीबाराची घटना घडली असून परिसरात एकच खळबळ उडाली आहे. सचिन उर्फ बाऊजी करोतिया हा तरुण आपल्या तीन मित्रांसोबत घराबाहेर उभा असताना मोहित हिंदुजा हा आपल्या तीन साथीदारांसह तेथे पोहोचला. यावेळी मोहितने सचिनला शिवीगाळ करत, तुला खूप मस्ती आली आहे का? तुझ्या भावाला जसे मारले तसंच तुलाही मारू, असं धमकीचे शब्द उच्चारले. यानंतर सचिनने प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला असता मोहित हिंदुजा आणि त्याचे साथीदार पळू लागले. काही अंतरावर गेल्यावर मोहितने पिस्टलमधून सचिनवर दोन राऊंड फायर केले. सुदैवाने गोळीबारात सचिन किंवा त्यांच्या मित्रांना कोणतीही इजा झाली नाही. या घटनेनंतर मध्यवर्ती पोलीस ठाण्यात मोहित हिंदुजा व इतर साथीदारांविरोधात हत्येचा प्रयत्न आणि आर्म्स ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. माहिती अशीही मिळते की सचिन करोतिया यांचीही गुन्हेगारी पार्श्वभूमी असून तो खुनाच्या गुन्ह्यात साडेसहा वर्षाची शिक्षा भोगून काही दिवसांपूर्वीच जामिनावर बाहेर आला आहे.
रात को मैं अपने दोस्त लोग के साथ में खड़ा था उधर गोगा जी मंदिर के इधर, अपने घर के बाहर, और मेरे दोस्त लोग <clears throat> Ravi Chauhan, दीपक भगवाने, कमल हड़ाले, हम लोग बात कर रहे थे. वहाँ से मोहित <clears throat> Hinduja चार <clears throat> छह जन दो बाइक पे आए ये लोग और गाली गलौज कर रहे थे मुझे और बोले तुझमें बहुत <clears throat> मस्ती आई है ऐसे करके, और मेरे ऊपर फायरिंग किया इन लोगों ने.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A V D news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.